shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण 24 ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी 4 एप्रिल रोजी दुपारी 4:16 सुरू होईल आणि शुक्रवारी 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून संपेल. उदय तिथीनुसार 5 एप्रिलला पापमोचिनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचिनी एकादशीच्या दिवशी 21 तांदळांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अचानक आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे किंवा दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपल्याला श्रीमंतीचा योग हा सुरू होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पापमोचिनी एकादशीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे तुमच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून तुम्हाला मुक्तता मिळते, त्याचबरोबर तुम्हाला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होते. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला तांदळाचं दान हे करायचे. कमीत कमी एका व्यक्तीचं पोट भरेल एवढे तरी तुम्हाला तांदूळ हे दान करायचे आहेत. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे?
आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्याकरता, अर्थात जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होण्याकरता हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकतात? तर हा उपाय एक तर तुम्ही सकाळीच करू शकता, जेव्हा तुम्ही तुमची देवपूजा करणार आहेत तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात, किंवा संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, जेव्हा आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस आपण हा उपाय करू शकतो. म्हणजे दोनच वेळ तुम्ही करू शकतात, एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. तर ह्या उपायाकरता आपल्याला 21 तांदळाचे दाणे लागणार आहेत. हे 21 तांदूळ जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा किडलेले नसावे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर आपल्याला हे 21 तांदळाचे दाणे ठेवायचे. त्यानंतर आपल्याला एक दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालणार. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला 9 वातींना एकत्र करून एक वात तयार करायची. अशी ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. कारण कोणताही उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीकरता करतो किंवा धन प्राप्तीकरता करतो, त्यामध्ये जर आपण गाईचं तूप टाकलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. जर तुमच्याकडे तर गाईचं तूप नसेल तर मग काय करा, जे पण तेल तुम्ही पूजेमध्ये वापरतो ते टाका आणि त्याच्यामध्ये थोडीशी जे चिमूटभर हळद आपल्याला टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करायचा, हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण 21 तांदळाचे दाणे टाकलेत त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. एक झेंडूचं, पिवळ्या झेंडूचं फूल आपल्याला अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला देवघरामध्ये बसूनच जे आहे एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केलं तरीही चालणार. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असतील तर संपूर्ण दिवसभर हे तांदूळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस आपल्याला हे तांदूळ आहेत जे म्हणजे त्या दिव्याखाली जे आपण 21 तांदूळ ठेवले ते आपल्याला उचलायचे आहेत आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आणि त्याची पोटलीसारखी तयार करायची. आणि ही पोटली जी आपल्या घरामध्ये असणारी जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. कारण हे जे तांदूळ आहेत त्यावर आपण अतिशय उच्च कोटीची सेवा केली आहे, त्यामुळे ते अभिमंत्रित झाले आहेत. आणि हे अभिमंत्रित तांदूळ जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी केला तर तुम्हाला संपूर्ण रात्रभर म्हणजे उद्या आहे शुक्रवार, शुक्रवारची संपूर्ण रात्रभर ते तांदूळ देवघरामध्येच ठेवायचेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी स्नान केल्यानंतर आपल्याला ते तांदूळ उचलायचेत, पुन्हा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचे, त्याची पोटली तयार करायची आणि ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. अशा रीतीने जर तुम्ही सकाळी केलं तर तुम्हाला संध्याकाळी उचलायचं आहे आणि तुम्ही संध्याकाळी केलं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी हे तांदूळ उचलायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. जर पापमोचनी एकादशीच्या दिवशी हा आपण 21 तांदळाचा उपाय केला तर निश्चितच आपल्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्य हे आपल्या घरातनं निघून जाऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आता हा उपाय तुम्ही तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा करू शकतो. तिथल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. नक्की करून पहा, तुम्हाला निश्चितच ह्याचा फायदा हा होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.